मित्रांनो नमस्कार. लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी महिलांसाठी खूप आनंदाची अशी बातमी आहे. नोव्हेंबर महिन्याचा 1500 रुपयाचा जो हप्ता आहे तो आज म्हणजेच 31 डिसेंबरपासून सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, बऱ्याच अफवा येत होत्या की 2 महिन्याचा हप्ता एकत्र म्हणजेच 3000 रुपये येतील किंवा 3 महिन्याचे एकत्र मिळून असे 4500 रुपये येतील, पण असं काही नसून फक्त नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे 1500 रुपये तो जवळपास सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये जमा होईल. आजपासून म्हणजेच 31 डिसेंबरपासून बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आलेले आहेत. तरी पुढील 2 दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. धन्यवाद.